श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका, कारण कुणास ठाऊक जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावर असलेले मागच्या जन्माचे ऋण असू शकते. आयुष्यात कशीही वेळ आली तरी कुणाची साथ सोडू नका, कुटुंबाची साथ सोडू नका, कारण सुखामध्ये ते असल्यास कुटुंबाबरोबर दुप्पट होत असते आणि दुःखाच्या वेळी आपण कुटुंबासोबत असाल तर ते सगळ्यांमध्ये वाटून घेऊ शकतात. कारण देव म्हणतात, जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे जे करताना लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही, आणि जेव्हा आपण ते करतो, आपण यशस्वी होतो, तेव्हा तीच लोकं तुमची पाठीमागे निंदा करतात. तीच लोकं तुमच्याकडे बघून नेहमी या विचारात असतात की हा मागे कसा येईल, आणि तुम्हाला मागे खेचण्यासाठी ते अतोनात प्रयत्न करत असतात. आयुष्यात खूप संकटे येऊ नये किंवा तुम्ही खंबीर होऊन जाता तेव्हा समजून जायचं की तुम्हाला सांभाळून घेतले. विचारांवर लक्ष ठेवा, ते शब्द होतात, शब्दांवर लक्ष ठेवा, ही कृती पुत्रतात, कृतींवर लक्ष ठेवा, त्या सभेमध्ये बनतात आणि संधीवर लक्ष ठेवतात की आपले चरित्र घडवतात आणि चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भाग्य भविष्य घडवतात. मित्रांनो, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. देव म्हणत आहेत, तुझ्या नशिबाचे दार या रात्री उघडणार आहे, पण तू याचे भान ठेव की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकत राहा. तुम्ही स्वतःवर हा चमत्कार घडवून आणू शकता. हा काही मिनिटांचा चमत्कारी संदेश असेल असे तुझे जीवन परिपूर्णपणे बदलून टाकेल. परंतु तुम्हाला कदाचित विश्वास बसत नसेल आणि तुम्हाला खोटे वाटत असेल तर हा व्हिडिओ पहा आणि मग परमेश्वराच्या या शक्तीवर विश्वास ठेवा. तुम्ही सहन केलेले आव्हानात्मक काळ, वेदना आणि निद्रानाशाच्या रात्री जवळ येत आहेत. मी उज्ज्वल भविष्यासाठी दरवाजे उघडत आहे आणि आपण प्रार्थना करत असाल त्या सर्व गोष्टी मी शंभर टक्के तुम्हाला पुरवणार आहे. माहिती असू दे, तू हताश आहेस, पण बाळा, जे तुला त्रास देत आहेत ते काही क्षणात संपणार आहे. विश्वास ठेवून किमान पुढची तीन मिनिटे हे ऐकत राहा. बदल तुझ्या समोरच आहे.
देव म्हणतात, आजच्या या भक्कम संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. तुझा भूतकाळ खूप भयानक असू शकतो. तुमच्यापैकी अनेकांचे जीवन पाण्याने भरलेले असू शकते, पण चिंता सोड आणि हे ऐक. आजच्या रात्री देव स्वतः तुला येऊन तुझं भविष्य सांगतील. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगायला देव आला आहे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर लाज न बाळगता घोषणा करा की स्वामी माझी शक्ती आहे आणि आत्ताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा. पुढील एक मिनिट नीट ऐका किंवा मग माझ्या पाठी बोला किंवा मग टाईप करा की प्रिय देवा, नवीन आठवडा सुरू होताच मी तो तुमच्या मार्गदर्शन आणि कृपेला समर्पित करतो. अनिश्चिततेच्या क्षणी माझा प्रकाश, अशक्तपणाच्या वेळी माझी शक्ती आणि गोंधळाच्या वेळी माझी शांतता व्हा. माझ्या चरणांचे मार्गदर्शन करा, मला शहाणपण द्या आणि हा आठवडा तुमच्या प्रेमाने आणि उद्देशाने भरून टाका. तुमची आणि इतरांची सेवा करण्यात मला आनंद मिळू शकेल. धन्यवाद देवा. देवदूत तुला सांगत आहे, जेव्हा तुम्ही नवीन आठवड्यात पाऊल ठेवता तेव्हा लक्षात ठेवा की परमेश्वर हा तुमचा प्रकाश आणि तारणहार आहे. या आठवड्यात आत्मविश्वासाने तोंड द्या. हे जाणून घ्या की सध्याची परिस्थिती हा तुमचा गड आहे आणि भीतीला जागा नाही. तर मित्रांनो, आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचे अनुभव कथा ऐकणार आहोत. मृत गायीचे पुनरुज्जीवन. श्री स्वामी समर्थ महाराजांची ही कथा आहे. एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे भक्तांसोबत एका झाडाखाली बसलेले होते. त्या गावातील काही शेतकरी त्यांच्या गायींसह काम करीत होते. त्यावेळी एका गायीला अचानक काहीतरी झाले आणि ती जागेवरच कोसळून मृत झाली. तिच्या वासराने रडायला सुरुवात केली आणि जे गायीचे मालक शोकाकुल झाले. गायीच्या मृत्यूमुळे संपूर्ण गावात दुःखाचे वातावरण निर्माण झाले. गावकरी स्वामी समर्थ महाराजांकडे धावत गेले आणि त्यांना सांगितले, स्वामी, ही गाय आमच्यासाठी खूप महत्त्वाची होती. तिच्याशिवाय आम्हाला शेतीची कामं करणं कठीण होईल. कृपा करून तुम्ही काहीतरी करून त्या गायीला जिवंत करा. स्वामी समर्थांनी शांतपणे गावकऱ्यांचे बोलणे ऐकून घेतले आणि त्यांनी गायीजवळ जाण्याचा आदेश दिला. स्वामींनी त्या मृत गायीच्या अंगावर हात ठेवला आणि भक्तांकडे पाहून म्हणाले, तुमचं दुःख माझ्यापर्यंत पोहोचलं आहे. आपण श्रद्धा ठेवा, ही गाय पुन्हा जिवंत होईल.
स्वामी समर्थांनी काही मंत्र पुटपुटले आणि गायींच्या शरीरावर हात फिरवला. थोड्या वेळाने ती गाय हालचाल करू लागली, उठू लागली आणि उठून उभी पण राहिली. तिच्या वासराने आनंदाने आईकडे धाव घेतली. हे चमत्कारिक दृश्य पाहून गावकरी स्तब्ध झाले आणि स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी नतमस्तक झाले. गावकऱ्यांनी स्वामींनी सांगितले, देवावर श्रद्धा ठेवा, संकट कितीही मोठी असली तरी तुमचं रक्षण होईल. या घटनेने गावकऱ्यांच्या मनात श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी अपार श्रद्धा निर्माण झाली आणि ते नेहमी स्वामींच्या चरणी भक्तिभावाने राहू लागले. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला जर ही महाराजांची कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.